एक हात मदतीचा आपुलकीचा एक घास प्रेमाचा सावली फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. मित्रा एक दिवस तुझ्या सोबतीने चल अन्नदान करू माणुसकीने हा एक उद्देश घेऊन सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव, किशोर खरात यांनी सावली फाउंडेशनतर्फे अमराई कल्याण पूर्व येथे गरीब गरजूंसाठी अन्नदानाची सोय केली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. माजी नगरसेवक महेश गायकवाड, शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत काळे तसेच अनेक मान्यवरांनी सावली फाउंडेशन संस्थेला भेट दिली.
सायली फाउंडेशनच्या माध्यमातून हे आगळं वेगळं समाजकार्य गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आमचे जयवंत जाधव असतील, त्यांच्या सगळ्या महिला वर्ग असतील, आज अन्नदान हे श्रेष्ठ दान एक समाजाला एक आदर्श निर्माण करण्यासारखं कार्य या लोकांनी इथून केलेलं आहे. मला वाटतं कोणालाही उपासमारी येणार नाही आणि येऊ देणार नाही अशी संकल्पना या सायली कुटुंबाची आहे, या परिवाराची. ते फाउंडेशन नावाला खूप आहेत, अनेक आहेत, पण ते काही फाउंडेशन असे आहेत फक्त नावाला आहेत, पण खऱ्या अर्थाने समाजकार्यासाठी, लोकांना नेहमी सहकार्यासाठी सायली फाउंडेशन या ठिकाणी तात्पर्य असं दिसून आलं आहे. मी जयवंत जाधव यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या माध्यमातून मी सुद्धा सक्रिय राहीन असं या ठिकाणी नमूद करतो. असंच आपलं कार्य वर्षानुवर्ष मोठ्या उत्साहात राबवत राहावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.